साक्री तालुक्यातील उंभरे येथे डॉक्टर बाबासाहेबांच्या बॅनरची विटंबना. सविस्तर वृत्त. साक्री तालुक्यातील उंभरे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गावातील तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बॅनर लावले होते, परंतु कोण्या अज्ञात इसमाने सदर बॅनरची विटंबना केली असता काही काळ उंभरे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. गावाची लोकसंख्या कमीत कमी बाराशे असेल, परंतु बाबासाहेबांच्या बॅनरची विटंबना झाल्यानंतर आंबेडकरी अनुयायांनी आक्रमक भूमिका घेतली होती. सदर अज्ञात इसमाला अटक होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन मागे घेतले जाणार नाही अशी भूमिका कणखर भूमिका तेथील स्थानिक भीम अनुयायांनी घेतली. परंतु साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी जयेश खलाणे यांच्या मध्यस्थीनंतर सदर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले.
कोणी दुश्मनी काढत असेल, आपल्याला आम्ही साहेबांना सांगितलंय, ते दमडेटा वगैरे घेतील, त्याच्यात लक्षात येईलच. रात्री फोनवर येतात.
कारण आम्ही फोनवर चौकशी केली साहेब की बुवा आम्ही हे पण सांगितलं की हा वेळ नाही पाठवू शकतो मग तो.
नाही नाही, हवे नाही पाठवलं.
आम्ही आम्ही यांची बाजू पकडा की हे बघा, आज चौदा एप्रिल आहे, एकशे बावन्न देशात आपल्या बाबासाहेबांची जयंती साजरी करतात.
नाही. बरोबर.
जयंती काही एका समाजाची नसते, बाबासाहेब हे सगळ्यांसाठी, हे संविधान निर्माते आहेत, तरी हा वेळ नाही पाठवू शक शकलं असतं.
सर्वांसाठी मग
पण तो जेव्हा आम्ही चौकशी घेतो, फोटो पाहिला, तो शंभर टक्के कोणीतरी
हा, ते ॲक्च्युली हव्याने फाटला असतं ना साहेब, तर फार
हा, नाही नाही, हव्याचा नाही पडला.
कोणीतरी पाळलेला आहे तर ते
नाही, ते विकृत मानसिकतेचं काम आहे ते.
नाही, हवेचा नाही, हवेना नाही.
पूर्ण छान दिवस आहे आज. अहो, पूर्ण पृथ्वीवरती एकशे पंचावन्न
हा ना.
असं.
देशात आपला जयंती साजरी होते आणि सगळेजणांचा बाबासाहेब एका जाती धर्माचे थोडी
आणि नाही नाही, बरोबर.
आणि आजच्याच दिवस केला ना त्याने.
आहेत. पण हे जे काय.
लवकरच जर आरोपीला अटक केली गेली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असे स्थानिक नागरिकांनी भूमिका घेतली. परंतु अधिकारी जयेश खलाने यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस ठाण्यात अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास साक्री पोलीस करीत आहे. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, संपादक अनिल बोराट.
उंभरे या गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्ताने जो बॅनर बसस्टँडच्या आवारात लावण्यात आलेला होता, त्या बॅनरची विटंबना करण्यात आली. तर हजारोंच्या जनसमुदाय आज उंभरे या गावात गेलेला होता. वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने मी तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे जिल्हा संघटक, तालुका संघटक या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तिथं उपस्थिती लावली असता पी आय खलाने साहेब घटनास्थळी आलेले होते आणि खलाने साहेबांनी स्पॉट पंचनामा करून तो बॅनर ताब्यात घेतला आणि सदरील प्रकरणाची साक्री पोलीस स्टेशन येथे कठोर कारवाई करण्यासाठी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. येत्या दोन दिवसात पोलीस प्रशासनावर आमचा संपूर्णपणे भरोसा असल्या कारणाने आणि कायदा पाळणारे माणसं असल्या कारणाने आम्ही कायदा कुठल्याही प्रकारे हातात घेणार नाही. पण येत्या दोन दिवसात जर कधी त्या नराधमाला किंवा त्या हरामखोराला जर कधी अटक करण्यात आली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्ण साक्री तालुका बंद व रास्ता रोको आंदोलन आणि पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन आम्ही करण्याचा विचार करणार करणार आहोत. व सदरील दोन दिवसाचा अल्टिमेटम माझी प्रशासनास विनंती आहे, पोलीस प्रशासनास विनंती आहे की त्या नराधमांना लवकरात लवकर अटक करावी व त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा करावी, अन्यथा उग्र आंदोलने आम्ही करू.